बैल म्हातारा झाला की त्याला घरी बसवायचं असतं किंवा मग बैलाला बाजार दाखवायचा असतो. तुम्ही या बैलाला घरी बसवा, हे शब्द भर सभेत शरद पवारांनी एकेकाळी आपला खंदा समर्थक राहिलेल्या, त्यावेळी 75 वर्षाच्या असलेल्या सदाशिवराव मंडलिक यांच्यासाठी वापरले होते. गोष्ट अशी आहे की सदाशिवराव मंडलिक हे कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाचे सलग 4 टर्म खासदार होते. पण पवारांनी 2009च्या लोकसभा निवडणुकीत सदाशिवराव मंडलिकांच्या वयाचे कारण पुढं करत त्यांना तिकीट नाकारलं. मात्र सदाशिवराव मंडलिकांनी हार न मानता अपक्ष निवडणूक लढवली. पण पवार सुद्धा मुरब्बी राजकारणी. शरद पवारांनी सदाशिवराव मंडलिकांच्या विरोधात छत्रपतींच्या घराण्यातील संभाजी महाराज छत्रपती यांना उमेदवारी दिली. पवारांनी सदाशिवरावांना पाडण्यासाठी कोल्हापूरमध्ये अर्धा डझन सभाही घेतल्या आणि शेवटच्या सभेत सदाशिवरावांच्या वयाचा उल्लेख करत त्यांना घरी बसवण्याचा सल्ला जनतेला दिला. कोल्हापूरच्या मतदारांना मात्र पवारांची सदाशिवरावांच्या वयावरून करण्यात आलेली हेटाळणी आवडली नाही आणि सदाशिवराव मंडलिकांचा 44,000 मतांनी विजय झाला. मंडलिकांनी पवारांना कोल्हापूरची भाकरी काही फिरवू दिली नाही. आज हा किस्सा आठवण्याचे कारण म्हणजे कोल्हापूरमध्ये पुन्हा एकदा राजे विरुद्ध मंडलिक असाच सामना रंगणार आहे. हा सामना घडवून आणण्याचे श्रेय यावेळी सुद्धा शरद पवारांनाच जात आहे. फक्त यावेळी या लढाईत थोडा बदल आहे. यावेळी 2009च्या लढाईत विजयी झालेल्या सदाशिवराव मंडलिक यांचे पुत्र आणि कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार संजय मंडलिक हे आहेत, तर त्यांच्या विरोधात असतील shahu maharaj chhatrapati. यावेळी संभाजी महाराज छत्रपतींच्या जागी त्यांचे वडील shahu maharaj chhatrapati हे निवडणूक लढवत आहेत. त्यामुळे यावेळी सुद्धा 2009 प्रमाणेच मंडलिक विरुद्ध राजे असा संघर्ष कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात पाहायला मिळणार आहे. त्यामुळेच MahaMTBच्या मिशन लोकसभा 2024 या मालिकेतील या भागात आपण कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाचा इतिहास आणि सध्याची परिस्थिती याची माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी ऋत्वल नवले आणि कॅमेरावर आहेत अविनाश सूर्यवंशी. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात कोणाची ताकद किती हे जाणून घेण्यासाठी आधी आपण कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघांचा आढावा घेऊ. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात करवीर, दक्षिण कोल्हापूर, उत्तर कोल्हापूर, कागल, चंदगड, राधानगरी असे 6 विधानसभा मतदारसंघ येतात. यातील करवीर विधानसभा मतदारसंघातून PN Patil, दक्षिण कोल्हापूर विधानसभा मतदारसंघातून ऋतुराज पाटील आणि उत्तर कोल्हापूर विधानसभा मतदारसंघातून जयश्री जाधव हे 3 काँग्रेसचे आमदार आहेत. तर कागल विधानसभा मतदारसंघातून Hasan Mushrif आणि चंदगड विधानसभा मतदारसंघातून राजेश पाटील हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत. त्यानंतर राधानगरी विधानसभा मतदारसंघातून प्रकाश आबिटकर हे एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेचे आमदार आहेत. या लोकसभा मतदारसंघात भाजपचा एकही आमदार नाही. त्यासोबतच या लोकसभा मतदारसंघात उबाठा गट आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे सुद्धा अस्तित्व नाहीये.
तरीही आकडेवारी पाहिल्यास आपल्या लक्षात येईल की कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातील 3 जागा महाविकास आघाडीकडे आहेत आणि 3 जागा महायुतीकडे. यामुळे कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात विधानसभा मतदारसंघाच्या दृष्टीने दोघांचीही ताकद समसमान आहे. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघांचा आढावा घेतल्यानंतर आपण कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाचा इतिहास थोडक्यात जाणून घेऊ. 1952च्या पहिल्याच लोकसभा निवडणुकीत कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसनं विजय मिळवला. त्यानंतर 1957च्या लोकसभा निवडणुकीतच या मतदारसंघात शेतकरी कामगार पक्षाचा खासदार निवडून आला. त्यानंतर 1962 ते 77 पुन्हा या मतदारसंघावर काँग्रेसचाच वरचष्मा राहिलाय. त्यानंतर इंदिरा गांधींनी लावलेली आणीबाणी हटवल्यानंतर 1977ला झालेल्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून शेतकरी कामगार पक्षाचे नेते दाजीबा देसाई यांनी विजय मिळवला. त्यानंतर मात्र 1980 ते 1998 दरम्यान काँग्रेसच्या उदयसिंहराव गायकवाड यांनी कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून सलग 5 वेळा विजय मिळवला. त्यानंतर 1998च्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसनं सदाशिवराव मंडलिक यांना उमेदवारी दिली, ते सुद्धा निवडून आले. 1999ला शरद पवारांनी सोनिया गांधींच्या परदेशी असण्याला विरोध करून काँग्रेसमधून बाहेर पडत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली. त्यावेळी सदाशिवराव मंडलिक देखील sharad pawar यांच्यासोबत आले. 1999 आणि 2004 मध्ये सदाशिवराव मंडलिक यांनी राष्ट्रवादीच्या चिन्हावर निवडणूक लढवत विजय मिळवला. पण 2009 मध्ये शरद पवारांनी त्यांच्या वयाचं कारण पुढं करून त्यांना तिकीट नाकारलं. त्यानंतर काय झालं त्याची गोष्ट मी आधीच तुम्हाला सांगितली. शरद पवारांनी सदाशिवराव मंडलिकांना हरवण्यासाठी संभाजीराजे छत्रपतींना उभं केलं, पण सदाशिवराव मंडलिकांनी अपक्ष निवडणूक लढवत संभाजीराजे छत्रपतींचा 44,000 मतांनी पराभव केला. त्यानंतर 2014च्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादीकडून या लोकसभा मतदारसंघातून धनंजय महाडिक यांना उमेदवारी देण्यात आली. तर सदाशिवराव मंडलिक यांचे पुत्र संजय मंडलिक यांना शिवसेनेकडून उमेदवारी मिळाली. या निवडणुकीत संजय मंडलिक यांचा 33,000 मतांनी पराभव झाला. 2019लाही याच दोघात कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात लढाई झाली. यावेळी मात्र निकाल बदलला. 2019च्या लोकसभा निवडणुकीत तब्बल 2,70,000 मतांनी संजय मंडलिक यांनी विजय मिळवला. एकनाथ शिंदे यांच्या बंडानंतर संजय मंडलिक हे एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेले, त्यामुळे महायुतीकडून त्यांना उमेदवारी मिळाली. तर महाविकास आघाडीकडून शाहू महाराज छत्रपतींना उमेदवारी निश्चित केली होती. मात्र ते कोणत्या पक्षाकडून लढणार हे फिक्स नव्हतं. शाहू महाराज छत्रपतींनी काँग्रेसकडून लढण्याचा निर्णय घेतला. शाहू महाराजांना निवडणुकीत उभं राहण्यासाठी त्यांना शरद पवारांनी साकडं घातलं होतं, अशी माहिती राजकीय जाणकार देतात. याआधी शाहू महाराजांनी कधीही निवडणूक लढवलेली नाही. 2009ला संभाजीराजे छत्रपतींनी निवडणूक लढवली होती, पण त्यांना पराभवाचा सामना करावा लागला होता. तर त्यांचे लहान बंधू मालोजीराजे छत्रपती सुद्धा 2004ला आमदार झाले होते, पण 2009च्या विधानसभा निवडणुकीत त्यांनाही पराभव स्वीकारावा लागला होता. छत्रपतींच्या घराण्याला कोल्हापूरच काय तर संपूर्ण महाराष्ट्रात आदराचं स्थान आहे.
कोल्हापूरच्या इतिहासात, समाजकारणात, सांस्कृतिक कार्यक्रमात छत्रपती घराण्याचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. पण राजकारणात म्हणावं तर तसं यश छत्रपती घराण्याला मिळवता आलेलं नाही. कोल्हापूरमधील राजकीय समीकरणं सुद्धा छत्रपतींच्या बाजूने जाताना दिसत नाहीयेत. संजय मंडलिक यांच्याकडे महाडिक कुटुंबियांचा, त्यासोबतच समरजित सिंह घाटगेंचा आणि Hasan मुश्रीफांचा पाठिंबा आहे. या सर्व राजकीय मंडळींची कोल्हापूरच्या राजकारणात वैयक्तिक ताकद आहे. त्यामुळे शाहू महाराज छत्रपतींसाठी ही निवडणूक म्हणावी तितकी सोपी नसणार आहे. नुकत्याच झालेल्या ABP C वोटरच्या सर्वेत सुद्धा कोल्हापूरची जागा संजय मंडलिक जिंकतील असा अंदाज बांधण्यात आलाय. त्यामुळे शरद पवारांची शाहू महाराज छत्रपतींना लोकसभा निवडणुकीत उभा करण्याचा डाव पवारांवरच उलटेल असं बोललं जातंय. तुम्हाला काय वाटतं, कोल्हापूर लोकसभा मतदारसंघामध्ये कोण बाजी मारणार? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.